चालेल सर.
कोणतं दुसरं, तिसरं जे दहा कोटी रुपयाचं काम यांनी केलं आहे त्याचा एक कॉम्प्युटर मॅप तयार करा.
तर पोलच राहणार नाही शिल्लक लोणावळ्यामध्ये, वरच्या तारा ओव्हरहेड राहणारच नाही, म्हणून ते लोणावळा शहर पायलट प्रोजेक्ट म्हणून.
आता त्याच्याकरता तीन कोटी रुपये माझ्याकडे शिल्लक आहे, ते तुम्हाला
बाळा भेगडे.
बाळाभाऊ आहे, बाळा वेगळे साहेब नगरपालिका बसा, या तीन कोटी खर्च काम शिल्लक राहिला आहे पंधरा टक्के बारा दहा कोटी त्याला किती खर्च आहे?
सर जास्त नाही सर, एखाद कोटीच्या आसपास आहे सर.
त्याला पैसे आहेत का?
अं, नाही सर.
सर, त्यांच्याशी विचारून हे करून एक आठ दिवसामध्येच प्रेझेंटेशन देतो मी.
आठ दिवसाच्या आतमध्ये आमचे चीफ इंजिनियर तुमच्या तुमच्या तुम्हाला राहिलेले एखाद कोटी लागतील तर पालकमंत्री मागा.
धन्यवाद धन्यवाद साहेब.
धन्यवाद. अजून एक विनंती आहे की आमचे पोल जे लाईटी बसवायचे असतात पोलवर, तर त्या वेळोवेळी लाईटी लागल्या जातील आणि.
तुम्ही एक काम करा, I T I पाच इलेक्ट्रिकल पोरं घ्या गावातले बेरोजगार, पाच I T I electrical पोरं तुमच्या ग्रामसभेत निवडा, तुमच्या आमसभेत त्याला आली आहे इलेक्ट्रिकल मुलं तुमच्या ग्रामसभेतनं नियुक्त करायचे तुमच्या आमसभेत, त्याला आमच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पाठवायचं का आम्ही या तीन लोकांना काम देऊ इच्छितो. कामाचा स्कोप काय ते आपल्याला घ्यायचे, त्याला आमच्याकडे तीन महिने ट्रेनिंगवर पाठवायचं आमच्या इंजिनियरकडे, आमच्या जेईच्या अंडरमध्ये ते काम करतील, तुमचे कर्मचारी राहतील, कर्मचारी म्हणजे मी एक आठ नऊ हजार रुपये तुम्हाला I T I electrical मुलं मिळतील, त्याला आम्ही प्रशिक्षण देऊ. ते तुमच्या प्रमाणे ग्रामीण भागातल्या तीन हजार लोकसंख्येला आपण एक लाईनमॅन देण्याची योजना तयार केली, त्याच धर्तीवर नगरपालिका नगरपंचायतमध्ये
पुरतं त्यामध्ये थकबाकी.
राज्यामध्ये एकूण चार चाळीस लाख शेतकऱ्याकडे सतरा हजार कोटी रुपयाच्या वर थकीत आहे. राज्याच्या शेतकऱ्यांना आपण एक रुपया दहा पैसे, एक रुपया वीस पैसे या दराने वीज देतो. राज्य सरकारला वीज निर्माण करणे, वीज पारेषित करणे, वीज वितरण करणे याकरता सहा रुपये खर्च येतो, पण राज्य सरकार ही वीज शेतकऱ्याला एक रुपया दहा पैसे, एक रुपया वीस पैसे दराने देतं. तरीही शेतकऱ्याकडे सतरा हजार कोटी रुपयाचं थकीत आहे, त्यावर दंडव्याज आहे. दंडव्याज तीन हजार कोटी जर सोडले तर चौदा हजार कोटी रुपये शेतकऱ्याकडे थकीत आहेत. आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की राज्य शासनाने नवीन योजना दिली आहे, दंडव्याज बाजूला करून मूळ रक्कम जी आहे त्या रकमेला पाच हप्ते आम्ही करतो आहे आणि प्रत्येक तीन महिन्यांनी एक हप्ता असा पंधरा महिन्यामध्ये ही रक्कम भरायची आहे. ही जर रक्कम शेतकऱ्यांनी जर भरली तर त्या त्या जिल्ह्यातले नवीन शेतकऱ्याला कनेक्शन देणे, त्या जिल्ह्यातले स्ट्रीट लाईटचे नवीन पोल वाढवणे, त्या जिल्ह्यातलं महावितरणचं इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत करणे या कामावर हा पैसा खर्च होऊ शकतो. आणि त्यामुळे चौदा हजार कोटी रुपयाची वीज बिलाची थ जी थकीत आहे, प्रत्येक महिन्याला जरी मला पाचशे कोटी हजार कोटी जरी आले आणि चौदा हजार कोटी चौदा महिन्यात पंधरा महिन्यात जर आले तर मला असं वाटतं या राज्यामध्ये खूप मोठं इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत होऊ शकतं आणि विजेची जी मागणी आहे त्या मागणीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना आणि घरगुती ग्राहकांना फायदा होऊ शकतो.
सर, पुणे महापालिकेमध्ये महावितरणची कामं होण्यामध्ये.